महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. अंतिम टप्प्यातील प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगाने 24 कल्याण लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार वैशाली दरेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ कळव्यात आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. ऋता आव्हाड आणि माजी विरोधी पक्ष नेते मिलिंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली वैशाली दरेकर यांच्या कळव्यातील घड्याळ चौक येथे असणाऱ्या निवडणूक प्रचार कार्यालयापासून प्रचार फेरीला सुरुवात झाली. शंकर मंदिर चौक, राणा टॉवर, गावदेवी, कळवा मार्केट परिसरमध्ये निवडणूक प्रचार करत प्रचार फेरी शास्त्रीनगर, जानकीनगर, मनीषानगर, सह्याद्री, टाकोळी मोहल्ला या मार्गाने मार्गक्रमण करीत कळवा विभागात फिरली. या प्रचार फेरीमध्ये माजी नगरसेविका प्रमिला केनी, मनाली पाटील, अपर्णा साळवी, मनीषा साळवी, मिलिंद साळवी, मंदार केणी, सचिन म्हात्रे तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, महिला कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
मतदार बंधू आणि भगिनींनो, विसरू नका, विसरू नका, आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल.
मेरे तमाम भाइयों से गुजारिश है कि आप अपना ज़्यादा से ज़्यादा वोट मशाल को दे. जातिवादी वजीर आजम को फेंकने के लिए आप ज़्यादा से ज़्यादा वोट मशाल को करें और मशाल को जिता के एक की यारी पूरी करो. अभी नहीं तो कभी नहीं. इसीलिए आप तमाम हजरात से गुजारिश है कि आप अपना कीमती वोट मशाल को दे. अभी नहीं तो कभी नहीं. आप याद रखें, मशाल जातिवादी वजीर आजम को उठा के फेंकने के लिए आपको एक मौका मिला है. आप अपना कीमती वोट मशाल को दें. अगर आपको अपना हक हासिल करना है, आप अपना कीमती वोट मशाल को दें. मशाल, मशाल, मशाल.
अधिकृत उमेदवार वैशाली दरेकर यांच्या नावासमोरील मशाल या चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपली निशाणी असणार आहे मशाल, मशाल, मशाल.
लक्ष्मण थोडं थांबवूया. टाइम आहे ना.